हाय, हॅलो, नमस्कार. मी अश्विनी स्वागत करते तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर आजच्या व्हिडिओची सुरुवात छान अशी सकाळपासून झालेली आहे. चुलीवर चपात्या करायला घेतल्या, कारण की एवढ्या मोठ्या चपात्या गॅसवर चपात्या भाकरी शक्य होत नाही, त्याच्यामुळे चुलीवरच चपात्या करायला घेतल्या. छान असा चिमण्यांचा चिवचिवाट पण ऐकू येत आहे. तर आजचा आम्हाला सगळ्या पसारा तसाच ठेवून वाडीत जायला लागलं का ते सुद्धा व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे, पण त्याआधी आपला व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर चला आधी आता सगळ्या चपात्या करून घेते. तर चुलीला जाळ हा एकदम म्हणजे चांगला लागला नव्हता, कारण की चूल सारखी विजत होती, त्याच्यामुळे चपात्या अशा फुगत नाहीत, पण छान अशा मऊसूत चपात्या झालेल्या आहेत. तर आता चपात्या करून घेतल्या, त्यानंतर ना दूध जास्त राहतं त्याच्यामुळे मग दहीसुद्धा लावून घेतलं. तर हे जे पातेल्यातलं दही आहे ना ते परफेक्ट असं झालं होतं, पण दुसरं आणखीन मी दही लावून घेतलं. आता स्वयंपाक तर पूर्ण आपला झाला होता, पण पुढचं काय प्लॅनिंग आहे हे पण तुम्हाला आता दाखवते व्हिडिओमध्ये. तर छान अशी लाल मिरची, चुलीवरच्या गरमागरम भाकरी आणि सगळ्यांचं छान असं आधी जेवण झालं, कारण की आमची तर सकाळी सकाळी नाश्ता असा काही नसतो, डायरेक्ट चहा चपाती किंवा चपाती भाजी भाकरी असं जेवण असतं. तर आता हा सगळा पसारा जो आहे ना, भांडी ती घासायला काढायची होती, पण असं काहीतरी काम असलं ना की बाळाला मात्र झोपायचं नसतं. तर आता मी याला आंघोळ घालून गेले 10, 15, 20 मिनटं झाले त्याला झोपवते, पण तो काही झोपलाच नाही. त्याला वाटलं असेल चला आपण पण मम्मीला थोडीफार मदत करू. तर या इथे बघा कसं जे फरशीचं कापड आहे ते घेऊन तो फिरत होता. एवढीशा जीवाला काय कळतंय की मम्मीला जास्त काम पडते, आपण तिला मदत करावी, असं काही नाही. त्याला ज्या वस्तू दिसतील त्या तो उचलून चालत असतो. तर आता ही सगळी भांडी काढून घ्यायच्या आधी म्हटलं त्याला खायला करावं. जे आपली बेसिक घरची जी कामं असतात ती सगळी झाली असती होती, जसं की धुणं, स्वयंपाक वगैरे. तर आता ही सगळी भांडी मी काढून घेते आणि आम्ही भांड्याला लिक्विडच वापरतो, साबणाचा जास्त गाळ होतो, हे लिक्विड बराच वेळ चालतं. तर आता अशा चालून पाण्यात भांडी धुवायला चांगलं वाटतं, म्हणजे पाणी उपसून धुवायचं म्हटलं की वेळ पण जातो आणि कंटाळा पण येतो. तर असा काहीसा पसारा आमच्या घरामध्ये झालेला होता. तर आता हा सगळा पसारा तसाच ठेवून आम्ही आमचा हक्क बजवायला गेलो होते, म्हणजेच मतदान करायला. तर त्या दिवशी होतं मतदान. तर सगळा पसारा मग तसाच ठेवला, म्हटलं आधी मतदान करून यावं, कारण की दुपारच्या वेळेत जास्त काही गर्दी नसती. तर इथे आल्यावर आतमध्ये काही आपल्यासारख्यांना शूट करायचं नव्हतं, म्हणजे आपल्यासारख्याला शूट करून देत नाही, त्याच्यामुळे मी केलं नाही. मतदान करून घरी आलो आणि त्यानंतर ना बाळाला पुन्हा खाऊ पिऊ घालून झोपवलं, कारण की तो झोपला कीच पुढची कामं होतात.
तर आता त्याला झोपवलं. या इथे साईसुद्धा मला कामात मदत करत होता. तर आता पटकन सगळी कामं करून घेते. आता हे जरी तुम्हाला 5 मिनिटाचा व्हिडिओ जरी दाखवायचा असला ना, तरी या कामाला सकाळपासून ते रात्रीपर्यंत पूर्ण असं कामच चालू राहतं. तर फायनली माझी 4 वाजता सगळी भांडी घासून झाली होती. कसं असतं, आता बाळ लहान असल्यामुळे त्याला बघत बघत करायचं आणि एकाने त्याला घ्यायचं आणि दुसऱ्याने काम करायचं, असंच काहीसं आमच्या इथं चालू असतं. तर आता ही सगळी भांडी घासून झाली आणि वाळली पण चांगली होती, तर म्हटलं लावून घ्यावी. आता जी जी छोटी छोटी भांडी आहेत ती सगळी मी एका जी टीप असते त्यात भरून ठेवली, कारण की वरती ठेवायचं म्हटलं की कसं त्याच्यावर धूळ पण जास्त बसते आणि मग घासायला पण भरपूर भांडी निघतात, त्याच्यामुळे टिपत भरून ठेवली. हा मसाला तरी आम्हाला वर्षभर जाईल असं वाटते, पण कुरड्या काही जाणार नव्हत्या आणि वर्षभर आम्हाला कुरड्या पण आता करायच्या नाहीत. याचं कारण मी मागच्याच व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, त्याची लिंक मी या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तो व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्कीच पहा. आता घरातली किती जरी कामं केली तरी रोजची जी कामं आहेत ती एका महिलांना काही चुकत नाहीत. तर माझी मी घरातली कामं करता करता या इथे म्हशीसुद्धा पाणी पाजल्या. आता भरपूर असा अंधार पडला होता. फायनली जी भांडी आहेत ती माझी घासून पूर्ण झाली. म्हटलं होतं इकडचा स्पेस पण होईल आणि हा स्पेस पण होईल, पण तो काही झाला नाही. आता जेव्हा होईल त्यावेळेस होईल, पण आधी स्वयंपाक करून घेतला. तर या इथे छान असं शेंगदाण्याचं बेसन केलं. कोण कोण करते याला शेंगदाण्याची आमटीसुद्धा म्हणतात. माझ्या माहेरी ही आमटी फक्त उपवासाच्या दिवशीच व्हायची, पण इकडं मात्र ज्यावेळेस भाजीला काही नसतं त्यावेळेस ती केली जाते. छान अशी वांगी तळली, कारण की ती या लाल चटणीसोबत खायला चांगली लागतात. तर आता भांड्यांचा पण भरपूर पसारा पडला. आता दिवसभर भांडी घासून तर कंटाळा आलता, पण ती काही घासावीच लागणार. बाळाला झोपवलं म्हणजे सगळीच कामे होतात. तर या इथे सासूबाई छान अशा चुलीवर गरमागरम भाकरी करत होत्या आणि मी घरामध्ये एक म्हणजे एकेकाला जेवायला वाढत होते. कसं भाकरी झाली की प्रत्येकाने जेवून घेतलं की काम लवकर आवरतं. आता म्हटलं दिवसभर दमले, लवकर झोपावं, पण कशाचं काय, बाळाला मात्र झोपायचं नव्हतं, तर तो मस्त असा खेळत बसला होता. तर असा काहीसा व्हिडिओ होता. तुम्हाला जर आवडला असेल तर नक्कीच आपला व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.